तर आपलं सॉंगचं शूट झालेलं आहे कम्प्लीट. येत्या अठ्ठावीस तारखेला जीव लावून पाखरांनी मारली भरारी भक्ती पॅटर्न या YouTube चॅनलवर आपलं सॉन्ग येणार आहे. तर सर्वांनी मनापासून मन भरून प्रेम द्यायचंय आणि सर्वांनी आपलं सॉन्ग बघायचंय येत्या अठ्ठावीस तारखेला.
कला.
तर आपल्या गाण्याची पूर्ण टीम आणि या गाणे ज्यांनी गाणं गायलंय ते आपले प्रसाद नागरगोजे सर हे आपल्याला थोडं सांगतील.
तर मित्रांनो, या सर्व गाण्याचं शूट आज पूर्ण झालेलं आहे. या गाण्यामध्ये अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं डायरेक्शन आमचे मित्र अ, विष्णुभाया चोले सर यांनी केलेलं आहे. तसेच हरिभाऊ गवते यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीचं शूट केलेलं आहे. दीपालीताई भिल्लारे या कलाकार आहेत मेन लीड आणि किशोर भाऊ, तसेच आमचे धनराज भैया चौरे हे सुद्धा मेन लीडला आहेत. तर मित्रांनो, या सर्व कलाकार टीमने या गाण्याचं अतिशय अ, छान पद्धतीचं काम केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच येणाऱ्या रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भक्ती पॅटर्न यूट्यूब चॅनलवरती हे गाणं पहा. या गाण्याला भरपूर असं प्रेम द्या. धन्यवाद.
गाणं खतरनाक आहे बरं का, बघावंच लागतंय.